मी मागच्या आठवड्यामध्ये कोल्हापूर सी पी आर हॉस्पिटलच्या समोर एका कॉन्ट्रॅक्टरनं फोडलेल्या पाईपलाईन बाबत मी व्हिडिओ टाकला होता. मी कोल्हापूरमध्ये सगळीकडे हा व्हिडिओ प्रसिद्ध झालेला आहे, पण सदरचे कॉन्ट्रॅक्टर हे आज परत आणि मला कोल्हापूरमधून व्हिडिओ आला की भाऊ मोठ्या प्रमाणात आता पाईपलाईन फोडलेले आहेत आणि या कॉन्ट्रॅक्टरना म्हणजे गेंड्याच्या कातडीचा असल्यागत तो प्रकार आहे आणि तो ऐकत नाहीये. या म्हणून मला एक फोन आला, व्हिडिओ पण आला. मी आता हा तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो बघा. तर या पद्धतीनं हे पाणी चालू आहे. आता विचार करा, हे पाणी किती मोठ्या प्रमाणात आहे, हे बाजूच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघायला लागलेलं आहे. तर हे पाणी चालू आहे म्हणून मी तातडीनं मी कोल्हापूरला परत आलो, कारण एका पाण्याच्या घोटासाठी एकेकाचा जीव जातोय. पण हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे जय कदम आहेत असं मला समजलं आणि मी जय कदम यांचा नंबर अवेलेबल करून त्यांना फोन लावला. पण जय कदम म्हणले मी दुसऱ्या साईडवरती आहे आणि दुसऱ्या साईडवरती आहे, पण मी म्हणलं ठीक आहे साहेब, मला शहर अभियंत्यांचा नंबर द्या. तर ते म्हणले मी दुश माझ्याकडे नाहीये. परत म्हणलं तुमच्या कामावरचं साईडवर जे लक्ष देणारे आहेत ते जेई कोण असतील, ज्युनियर इंजिनियर, त्यांचा नंबर द्या. ते ते म्हणले मला माहिती नाहीये. आणि परत मी म्हटलं ठीक आहे, मग ठेकेदार कोण आहे? तर माझी कन्या आहे. तर म्हटलं कन्यांचं नाव सांगा, तर मी सांगू शकत नाही असं म्हणले आणि त्यांनी फोन बंद केला. मी शेवटी महानगरपालिकेच्या शहर अभियंता हे सरनोबत साहेब आहेत, त्यांचा नंबर मी घेतला आणि नंबर घेऊन मी सरनोबत साहेबांना फोन लावला, पण त्यांनी माझा फोन रिसीव्ह केला नाही, कारण त्यांच्याकडे माझा नंबर सेव्ह नसेल. मी आज हा व्हिडिओ काढतोय आणि सरनोबत साहेबांना सुद्धा टाकतोय आणि सदरचे कॉन्ट्रॅक्टरांचे जे वडील आहेत जय कदम यांना पण टाकतोय. हे पाणी मी बंद करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही आता हा व्हिडिओ बघाल की मी अशा पद्धतीनं हे पाणी बंद करण्याचा प्रयत्न करतोय, केलेला आहे. पण जर का चोवीस तासाच्या आतमध्ये हे पाणी जर त्यांनी बंद केलं नाही ना, असं जर गटरीत पाणी चाललं तर संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात मी एक तर महानगरपालिकेमध्ये कुठेतरी बसून उपोषण करेन अथवा सीपीआरच्या समोर रस्त्यावरती बसून मी रास्ता रोको करेन. याची खबरदारी या कॉन्ट्रॅक्टरने घ्यावी, शहर अभियंत्याने घ्यावी, वॉटर वॉटर वर्क्सच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि माननीय आयुक्त साहेब यांनी पण घ्यावी. मी असा इशारा देतोय, माझी मागणी पूर्ण करावी, अमृत आहे, पाणी बंद करावं अशी माझी विनंती आहे. आणि जर पब्लिकला वाटत असेल की ही परिस्थिती खरंच चुकीची आहे तर पब्लिकनं माझ्या व्हिडिओला फॉरवर्ड करावं आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि लाईक द्यावं अशी माझी विनंती आहे. तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.